सर्व इयत्तांसाठी उपयुक्त कला कार्यानुभव विषयाच्या वर्णनात्मक नोंदी. निरनिराळ्या प्रार्थनांचा संग्रह करून चालीवर म्हणतो. वर्तमानपत्र नियमित आवडीने वाचतो. परिसरातील व्यावसायिकांशी त्यांच्या व्यवसायाबद्दल गप्पा मारतो. उद्योगधंद्याच्या भेटीच्या वेळी जिज्ञासेने व उत्सुकतेने माहिती विचारतो. थोर व्यक्तींच्या पुण्यतिथी व जयंती कार्यक्रमात आवर्जून भाग घेतो. थोर व्यक्तींविषयी सादर भावाने बोलतो. स्वतः बालसभांचे आयोजन करतो. विशिष्ट दिनांचे दिनविशेष सांगतो. पर्यावरणविषयक कार्यक्रमात आवर्जून भाग घेतो. शालेय कार्यक्रमात स्वयंशिस्तीने वागतो. शालेय स्वच्छतेच्या बाबत नेहमी जागरूक राहतो. वृक्षसंगोपनाच्या कार्यक्रमात नेहमी सहभाग असतो. जलप्रदूषण, वायुप्रदूषण व ध्वनिप्रदूषणाबाबत नेहमी जागरूक असतो. प्लॅस्टिकच्या अतिवापराबाबतचे तोटे समजावून सांगतो. पावसाबद्दल, पाण्याबद्दलच्या गीतांचा संग्रह करतो. पिण्याच्या पाण्याबद्दल नेहमी काळजी घेतो. श्रम आणि कौशल्यावर आधारित कामे आवडीने करतो. श्रमजीवी लोकांबद्दल आदराची भावना ठेवतो. नैसर्गिक आणि सामाजिक आंतरप्रक्रियेची जाणीव आहे. पर्यावरणाविषयी समस्या दूर करण्याचे उपाय शोधतो. मिळालेल्या माहितीचा उपयोग व्यवहारात करतो. कुटुंबाच्या गरजा ओळखून कुवतीनुसार सहकार्य करतो. परिसरातील उत्पादक उपक्रमांची ओळख करून घेतो. सांघिक काम करण्याची मनापासून आवड आहे. वर्तमानपत्रातील उपयुक्त माहितीची कारणे संग्रही ठेवतो. वर्ग सजावटीत उत्साहाने भाग घेतो. भारतीय संगीताची वैशिष्ट्ये समजावून घेतो. संगीताच्या कार्यक्रमांच्या श्रवणाचा आनंद उपभोगतो.
दूरदर्शन, रेडिओवर संगीताचे निरनिराळे कार्यक्रमाचा आनंद घेतो. जमेल तसे चित्र आत्मविश्वासाने रेखाटतो. स्वतःची कल्पना वापरून छानदार कल्पनाचित्र तयार करतो. मनातील स्वैर कल्पनांचा वापर करून मुक्त चित्र काढतो. विविध वस्तूंचा वापर करून सजावट करतो. विविध प्रकारचा कागद वापरून मुखवटे तयार करतो. मासिकातील रंगीत चित्रे जमवून कोलाज बनवितो. मातीपासून सफाईदारपणे वस्तू, प्राणी, पक्षी इत्यादी बनवितो. रंगाचा वापर करून कल्पकतेने मुद्राचित्र बनवितो. पाहिलेल्या चित्रांचे रेखांकन करतो. भाषेतील मुळाक्षरांच्या ध्वनीचे उच्चारण ओळखतो. दिलेल्या प्रसंगावर मूकाभिनय करतो. दोन वस्तूंचा आघात करून तालध्वनी काढून लय व ताल धरतो. नृत्याच्या पूर्वतयारीसाठी हातपायाच्या हालचाली करून सराव करतो. परिसरातील लोकगीते आवडीने म्हणून दाखवितो. दोऱ्याचा, सुतळीचा वापर करून सुंदर मुद्राचित्र तयार करतो. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या संघाचे नेतृत्व करतो. निरनिराळ्या गीतांचा संग्रह करतो. सुचविलेल्या विषयाची नक्कल करून दाखवितो. नाट्यछटेसाठी आवश्यक ती कथानके शोधतो. दैनंदिन घडामोडीतून नाट्यप्रसंग निवडतो. प्रसंगाचे अपूर्ण विषय कल्पना करून पूर्ण करतो. नाट्यमय प्रसंगांचा अनुभव घेतो. कल्पनाशक्ती व अभिव्यक्तीद्वारे इतरांपर्यंत पोचतो. योग्य त्या तालावर मुक्तपणे हालचाली करून भाव व्यक्त करतो. प्राणी, पक्षी, मानवाकृती, पाने, फुले यांचे सहज व सोपे रेखांकन करतो. अंकातून, अक्षरातून चित्र निर्माण करतो.
काल्पनिक घटनेवर आधारित चित्रे काढतो. स्वतःच्या कल्पनेने काल्पनिक दृश्ये रेखाटतो. पंचतंत्रावर आधारित प्रसंगांची चित्रनिर्मिती करतो. मानवनिर्मित चित्रांचे रेखाटन करतो. निसर्गनिर्मित उपलब्ध शब्द, वस्तू मांडून चित्रनिर्मिती करतो व रंगवतो. एकाच आकाराची पुनरावृत्ती करून किंवा तो आकार उलटसुलट करून संकल्पचित्र तयार करतो. निसर्गातील पाने, फुले व पक्ष्यांचा वापर करून नैसर्गिक संकल्पचित्र निर्मिती करून आकर्षक रंग भरतो. भौमितिक आकाराचे चित्र काढून रंग भरतो. विविध वस्तूंचे सुशोभीकरण करतो. परिसरातील माध्यमे वापरून संकल्पचित्र तयार करतो. चित्रात रंग भरताना स्वकल्पनांचा वापर करतो. रंगीत कागदापासून प्राणी व पक्षी यांचे मुखवटे बनवितो. उपलब्ध मातीपासून भौमितिक आकार बनवितो. मातीच्या स्लॅबवर मातीच्या वळ्या, गोल मातीचे मणी चिकटवून उठावाचे अलंकरण करतात. घनाकार संयोजनातून परिचयाच्या वस्तू, प्राणी, पक्षी, फळे, भांडी तयार करतो. पोतयुक्त पृष्ठभागावर कागद ठेवून ठसे घेतो. कागदावर रंग टाकून, फुंकर मारून, घडी घालून ठसे उमटवतो. पेन्सिलीस दोरा गुंडाळून ती पेन्सिल कागदावर फिरवून चित्रनिर्मिती करतो. कांदा, भेंडी, बटाटा यांचे काप रंगात बुडवून मुद्राचित्र तयार करतो. निरनिराळ्या प्रकारची अभिनयाची प्रात्यक्षिके करून दाखवितो. निरनिराळ्या प्रकारच्या शास्त्रीय नृत्याची माहिती करून घेतो. हातांच्या मुद्रांचे प्रात्यक्षिक आत्मसात करतो. हातांच्या शिस्तबद्ध हालचाली व पायांचे आघात यांचा लय तालाशी संवाद साधतो. अभिनयाच्या निरनिराळ्या प्रकारांची माहिती करून घेतो. पायांच्या आघातातून नृत्याच्या तालाचा सराव करतो.
इतर विषयांच्या वर्णनात्मक नोंदींच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती देखील नक्की बघा. आणि असेच नवनवीन विषयावर आधारित व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.